Hello friends, welcome to Swati's kitchen. आज आपण बनवणार आहोत एक वाटी रव्यापासनं भन्नाट चवीचा असा नाश्ता, कुरकुरीत आणि क्रिस्पी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी मी एक वाटी मटार घेतलेले आहेत. जितक्या प्रमाणात नाश्ता बनवायचा तितके मटर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. मटरऐवजी तुम्ही बटाटे किंवा दुसऱ्या भाज्या देखील वापरू शकता. तर हे मटर मी ब्लांच करून घेत आहे, पाण्यामध्ये नरम होईपर्यंत उकळून घेत आहे. तर एक मटरचा दाणा बघूयात आपण, अगदी दोन तीन मिनिटात मस्त उकडून निघतात हे. तर छान मॅश झालाय. तर मी हे सगळे मटार एका प्लेटमध्ये काढून घेत आहे पाण्यामधनं. तर सध्या सीझन असल्यामुळं मी या ठिकाणी मटार वापरलेले आहेत. तर हे सगळे मटार आपल्याला एखाद्या वाटीच्या सहाय्याने क्रश करून घ्यायचे आहेत, अगदी मॅश करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही मिक्सरमध्ये काढले तर याला पाणी सुटेल आणि मग तुम्हाला खूप वेळ परतावं लागेल हे, त्यामुळे मी अशा पद्धतीने मॅश करून घेत आहे. तर अगदी ओबडधोबड मॅश केले. तर आता या ठिकाणी मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढईत दोन ते तीन चमचे पोहे खायच्या चमच्याने तेल घातलेलं आहे. थोडंसं जिरं घालायचं आहे तेलामध्ये, थोडासा कोथिंबीर बारीक कापलेला आणि एक चमचा कुटलेला लसण घातला आहे मी. हे तेलात स्लाइटली परतायचं आहे आणि त्याच्यानंतर दोन मोठे चमचे बेसन घालायचं आहे पोहे खायच्या चमच्यानेच अगदी भरून भरून. तर हे बेसन तेलात आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे, अगदी खमंग असा याचा वास येईपर्यंत आणि याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. बेसन अशा पद्धतीने फुललं आणि तेल सोडायला लागलं म्हणजे हे परफेक्ट भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा लाल तिखट घालत आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद घातलेली आहे आणि आपण जे क्रश करून ठेवलेले मटार होते मॅश केलेले, तर ते मटार आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. याऐवजी तुम्ही उकडलेला बटाटा वापरू शकता, पत्तागोबी देखील वापरू शकता. तर भाज्या तुम्ही तुमच्या चॉईसच्या वापरू शकता. तर मटार यासाठी आपण मिक्सरमधून नाही काढले, कारण आता आपल्याला जास्त पाणी सुटलं असतं तर मटार खूप वेळ फ्राय करावं लागले असते, तेलामध्ये परतून घ्यावं लागले असते. थोडासा कोथिंबीर घातलाय. आता गॅस बंद केलाय आणि हे चांगलं मिक्स करून घेतलंय. मस्त घट्टसर असं हे मिश्रण झालेलं आहे आपलं तयार. तर हे व्यवस्थित मिक्स केलं का हे आपण साईडला ठेवूयात. हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर हे थंड होते तोवर आपण दुसरी तयारी करूयात. तर या सेम कढईमध्ये मी दीड वाटी पाणी घालणार आहे.
तर वाटी सेम वापरायची आपल्याला प्रमाण म्हणून. तर दीड वाटी पाणी घातलंय, पाण्याला चांगली उकळी आली का त्याच्यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे. सतत चमचा फिरवत राहायचा आहे. अगदी दोन तीन सेकंदामध्ये हे घट्ट होऊन येतं आणि याच्या गुठळ्या आपल्याला अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत, त्यामुळे सतत अशा पद्धतीने चमचा फिरवत राहायचा आहे याच्यामध्ये. तर बघू शकता मस्त घट्टसर झालेला आहे. आता ह्याचा जो चमच्याला लागलेला भाग आहे तो देखील छोट्या चमच्याने आपण काढणार आहोत असा. आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आणि गॅस बंद करून झाकण ठेवून हे पाच एक मिनटं आपल्याला मस्त वाफवू द्यायचं आहे. तर हे छान थंड होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता पाच एक मिनटानंतर हे छान वाफवलेलं आहे. सध्या देखील स्लाइटली गरमच आहे. तर हे एका वेगळ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. तर सगळं आपण वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत. थोडासा तेलाचा हात घेऊन आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मळून रेडी झालेलं आहे. तर आता आपण बनवून ठेवलेली जी स्टफिंग होती ती घेणार आहोत आपण या ठिकाणी. आणि तुम्हाला जेवढ्या मोठ्या आकाराचे याचे नाश्ते बनवायचे आहेत तेवढा गोळा यातनं तोडून घ्यायचा आहे आपल्याला. हातावरती छान गोल करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने याची एक वाटी बनवून घ्यायची आहे. तर जितकी पतली वाटी होऊ शकेल तितकी पतली वाटी आपल्याला याची बनवून घ्यायची आहे. आणि थोडंसं स्टफिंग ह्याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि हे चांगलं बंद करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे छान बंद करून घेत आहे, पॅक करून घेत आहे. आणि हातावरती छान आपल्याला गोल करायचं आहे, म्हणजे हे कुठूनही फुटू नये. तर अशा पद्धतीने पहिला नाश्ता जो आहे आपला बनून रेडी झालेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर शक्य होईल तर छोटे छोटेच ह्याचे हे नाश्ते बनवून घ्या, म्हणजे छोटे बनवले तर तेल कमी प्रमाणात घ्यावं लागेल आपल्याला. तुम्ही मोठाले बनवले तर ते डीप होण्यासाठी जास्त तेल घ्यावं लागतं आणि मग ते तळणीचं तेल जे आहे तर इतर फोडणीला आपण वापरू शकत नाही, तर ते वापरण्याचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे मी छोटे छोटे बनवत आहे. तर दुसरा देखील मी बनवून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने वाटी बनवली आहे मी आणि स्टफिंग भरायचं आहे आणि हे पॅक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे व्यवस्थित असं पॅक करायचं आहे, म्हणजे तेलामध्ये फुटणार नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने मी चांगलं पॅक करून घेतलेलं आहे.
आणि दुसरा देखील हा नाश्ता आपला रेडी झालाय. असेच सगळे नाश्ते बनवून घेतलेत मी, बघू शकता. आणि आता कडकडीत गरम तेलामध्ये जेवढे खेळते तळल्या जातील तेवढे आपल्याला याच्यामध्ये हे घालायचे आहेत. आणि तळताना गॅसची फ्लेम मीडियम किंवा हायेस्ट ठेवायची आहे. तुम्ही जर स्लो फ्लेमवरती तळले तर हे खूप तेलकट होतील आणि मग खायला चांगले लागणार नाहीत. त्यामुळं मीडियम फ्लेमवरती किंवा हाय फ्लेमवरतीच हा नाश्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर एक दाखवते मी, बघू शकता मस्त कलर आलाय. तर आता पहिली बॅच आपली रेडी झाली आहे तळून. मी ही तेलातनं काढून घेत आहे आणि बाकीचे देखील आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी दह्यासोबत हे सर्व करत आहे. तर रेडी झाला आहे आपला नाश्ता. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.